तर आमचं अचानक ठरलं अंशला आणायला जायचं. हॉटेलात तर खूप गर्दी होते, सगळं काम आवरलं आणि आता आम्ही निघालो आहोत अंशला आणायला. छोटासा मस्त पाऊस पण पडतोय, एकदम छान निसर्ग. आहे ना, मागच्या वेळेस आम्ही आलो तेव्हा चाललेलं काम.
सोपं नाही राहत नाही. असं सोपं नाही. ठीक आहे, ठीक आहे.
खरं तर हा रोड आहे ना, आम्ही चुकलो होतो आणि नंतर कळलंच नाही की मी हा रस्ता चुकलो. मी व्हिडिओ करत होते. मी तर नेहमी कालगावला जाते, पण अचानक कळलंच नाही. आम्ही पटकन पुढच्या स्टॉपला आलो आणि गाडी आत घातली आणि नंतर व्हिडिओ चालू केला तर मला असं वाटलं की बरं झालं रेल्वेचं टायमिंग वगैरे नाही, नाहीतर आपल्याला अजून थांबावं लागलं असतं. पण असं झालं की हा रोड आम्ही चुकलो होतो. नेहमी मी तर गावाला जातेच, पण ही जी पहाडी आहे ना ती कधी दिसलीच नाही. पण ही ज्यावेळेस पहाडी पाहिली त्यावेळेस मला कळलं की आपण चुकलो आहे. मग आम्ही नंतर थोडंसं पुढं गेलो आणि तिथं 3 ते 4 लेडीज बसल्या होत्या, त्यांना विचारलं आणि नंतर आम्ही माघारी गाडी घेतली. गाडी माघारी घेतली आणि नंतर आम्ही आमच्या स्टॉपला आलो. आणि नंतर मग काय झालं तर तिथे गेल्यानंतर रेल्वे फाटक लागलंच होतं. मग आम्ही थोडीशी वाट बघितली. नंतर थोड्या वेळाने मग काय झालं तर रेल्वे येणार होती, त्याच्यामुळे तर आम्हाला तिथे थांबावं लागलं आणि थोड्या वेळात तर रेल्वे आली. रस्ता चुकल्यामुळे थोडासा वेळ झाला ना.
चला चला, यायची जायची तयारी करायची आता लवकर. का रे? तर आम्ही आता पोचलो ताईच्या घरी आणि ताईनं आमच्यासाठी जेवण केलेलं आहे. काय केलेलं आहे ते पण मी दाखवते. आणि बंटीसाठी, बंटी नॉनव्हेज खात नाही, मग तिच्यासाठी सुद्धा स्पेशल बनवलेलं आहे. बंटी आली नाही, ते हॉटेलमध्येच आहे. घरी गेल्यानंतर तिला ते आम्ही देणार आहोत.
भाकरी संपल्यावर भाकरी थापायची. भाकरी संपल्यावर भाकरी थापायची.
कशाला?
तव्यातलं संपल्यावर थापायची.
नाही.
ही आहे लाटी वडी, एकदम छान आणि झणझणीत बनवलेली आहे तायडीने. आणि छान असे धपाटे. आता एवढा ही झालंय, तिथं ऐकत नव्हताच कुणाचं काय आहे, हाय की नाही? हां,
वडापाव.
तिथं जाऊन वडापावच खायचंय आता. कसा कळलंच नाही कसा रस्ता चुकला.
चालतंय. बरी व्यवस्थित तो दे त्याला का. ठीक आहे.
का हो? चला तर आता वेळ झालेली आहे जेवायची आणि आम्हाला सुद्धा परत रिटर्न जायचं आहे शहागावला. त्याच्यामुळे आता मी जेवण करून घेतो.
झालं बाई, आता त्याला कोण आहे परत? रानात यायचं, घरातलं करायचं. गेली पिशवी आणायला हे ना आणली का?
तर नेस जसा साडी.
नको म्हणलं तर सुद्धा पोरीशी आमच्या हाळी.
हो. हो, मारते की सगळ्यांनाच मारते.
हातपाय चालले तिथं वरी या. हो, चालली की.
आता पुढल्या वर्षी सुट्टीलाच.
इथं बसा इकडे. हाय असू द्या.
असू द्या, असू द्या, बसा तिथेच आजी. चला तर आमचा जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही निघालो आमच्या गावी अंशला घेऊन. आणि आई पण होती. एक जवळजवळ महिनाभर त्यांची सुट्टी कालगावमध्ये गेली. अंशला तर यायला वाटतच नव्हतं की नको शाळगावला, कारण आता स्कूल चालू होणार आहे.
तर आम्ही आत्ताच पोचलो. रात्रीचे वाजलेले आहे 7:30 आणि येता येता अंतवडी या गावीसुद्धा आम्ही गेलेलो. एका वहिनीचं ऑपरेशन झाले, त्यांना बघायला गेलेलो, कारण जवळजवळ 15 दिवस झालं त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे. आणि मग त्यांना येता येता म्हणलं आज जर सुट्टी काढलीस हॉटेलच्या कामासाठी तर येता येता त्यांना सुद्धा बघून यावं. मग येता येता त्यांना बघायला गेलो सगळेच. मग तिथं थोडा वेळ गेला आणि आता आजचा तर दिवस गेला, कारण स्वप्नातही वाटलं नव्हतं की आज अचानक असं बाहेर जायला भेटेल. तर झालं ते. आणि कसं होतं की ज्यावेळेस काय काय वेळेला आपण जो विचार करतो तर ते ते साध्य होत नाही. अचानक अशा साऱ्या गोष्टी घडून येतात. आणि माझ्या बाबतीत तसंच होतं, कारण क्षणात निर्णय बदलतोच की कुठे जर जायचं असेल तर जे काही ठरवतो त्यावेळेस ते ठरवून होत नाही, पण बिना ठरवता ते साध्य होतं.